हाय, गुड आफ्टरनून सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण बरे. घसा काय माझा बरा व्हाय नाही, किती औषध केलं काहीतरी. आणि आवाज बघून काही पळून जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. घसा बसलाय म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आजचा व्हिडिओ बघूया. मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं होतं, मी अनमोलला रविवारी चिकन आणलं, सूप प्यायचं होतं, तर त्याला काही बनवलं दम बिर्याणी सगळ्याची बनवून टाकली होती, त्याला काही सूप दिलं नव्हतं. आज मी चिकन आणलं, चिकनचं सूप बनवलेलं दाखवलं होतं. आणि आता शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवलं चिकन टाकून आणि दम बिर्याणी बनवली, बनवते आता चालू आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, दिसेलच व्हिडिओमध्ये. बघा मी दम बिर्याणीसाठी भात शिजायला टाकले. बिर्याणीसाठी शंभर रुपये किलोवाले तांदूळ दोन तीन किलो वेगळेच भरते किराण्यामध्ये. शिजतोय भात आणि इकडे चिकन शिजतंय. कारण महिन्यातनं तीन चार वेळा तर दर रविवारची बिर्याणी असती ना, त्याच्यामुळे मग भरते. तर तीन किलो होतात. काय आम्ही चौघजणच असतो त्यांची, तुमची दाजी तर नाही खात बिर्याणी ना, तर बकऱ्याच्या मटनची केली तर कधीतरी खातात. बघा आपली बिर्याणी रेडी झाली. आता मुलांना मी जेवायला देणार आहे. बघा आरोहीला मी बिर्याणी दिली. आता किती वाजलेत हे बघा, संध्याकाळचे आता सातला दहा कमी आहेत. आणि आता नाश्ता का तर मग संध्याकाळी जेवत नाही नीट, म्हणून लवकरच बिर्याणी झाली, मी तिला दिली. संध्याकाळी काही आता लवकर जेवली तरी मग संध्याकाळी थोडंसं खाल्लं तरी चालतं, हे की नाही. म्हणून आता दिली बिर्याणी. आरोहीला लई आवडते दम बिर्याणी. इथं आदित्यला पण दिली. आदित्य पण खायला आता आणि सात वाजता जाईल क्लासला. दहा मिनिटात पटापटा खाऊन घे बोलली त्याला. मुलं जेवताना व्हिडिओ काढायचा होता, पण मुलं लय गोंधळ करत, लय कालवा, टी व्हीचा कालवा असतो, त्यामुळे व्हिडिओ काढायला देत नाही, म्हणून काढलाच नाही मी व्हिडिओ. मुलं जेवून बाहेर गेली म्हणून म्हणलं चला आता व्हिडिओ काढा. एक तर टी व्ही तरी चालू करतात, नाहीतर खेळांचं खेळ मस्ती, जास्त काही व्हिडिओच काढायला नाही.
आणि सर्वजण जेवताना मी चपात्या करत असल्यामुळे मी नाही जेवली. आता मला एकटी आधीच भूक नाही आणि एकटीचं जेवाय म्हणलं की मला जेवण पण करू वाटेना. सगळेजण असं बोलत बोलत जेवण जातं तरी. आज जेवायला पण उशीर झाला आहे. मला वाटतं किती वाजले, दहा पाच झाले जेवणाला. आधी इतकं उशीर, नऊ सव्वा नऊ साडे नऊ जेवण. माझं डोकं लय दुखत होतं, मी अर्धा स्वयंपाक करून झोपली होती मुलांना देऊन खायला. साडेआठला उठून मग अर्धा स्वयंपाक केला. ते लोक बसले होते पावणे दहाला जेवायला, साडेनऊलाच. माझं पण असं त्यांच्याबरोबर जेवण. आज मी चपात्या उशिरा असते म्हणून नाही जेवली मी, आता बसले. खरं सगळ्यांबरोबर जेवणाचे आनंद असतो. तर काय जेवण सगळे गेले, ताटं बिटं सगळं उचलून ठेवले, पटापट बसले. उन्हाळा असल्यामुळे घरात जेवण झालं की थांबत नाही, गरम होतं म्हणजे सगळे बाहेर जातात. थंडी पावसाळा असलं तर बसतात घरात. थंडीत पण कोणी जात नव्हतं बाहेर, फक्त मोठा जायचा फक्त जेवल्यावर फिरायला. बारके दोघं जात नव्हते आणि मी जाऊ पण दुखत होती रात्रीची. आता गरमीचे सगळे भरपूर लोक असतात बाहेर, घरात गरम गरम म्हणून जातात. मग आजचा मेनू काय दाखवते. ये जेवायला. जेवण अर्ध झाल्यावर आठवण आली व्हिडिओ काढायची, लक्षात नव्हतं व्हिडिओ काढायचं. बिर्याणी घातली, बेसन पोळी, चपाती, पाव होते सकाळचे घेतलेले, म्हणजे खराब म्हणून फेकून देण्यापेक्षा जरा खावं म्हणलं आपण. पोरांना नाही दिलं मी, सकाळचा होता म्हणून मीच खाल्ला. एकच होता, जास्त काय भूक नव्हती. पोरं जेवली गेली पण काय. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघायला बेलचं बटन नक्की दाबत दाबा, तुम्हाला लगेच मेसेज येईल. पहिल्यांदा व्हिडिओ टाकले तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला भेटूया परत दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.